होय. मला काय लय पंढरपूरला जायचा नाद नव्हता, पण आमच्या भागाकामुळं जावं लागायला मला पंढरीला. नसता मी बया बऱ्याच वेळेस रस्त्यात गेले, रस्त्यातून वापिस आले, आहे का ना आत्या? हा, पण पंढरीला जायचं मनात सुद्धा नव्हतं माझ्या. किंवा सप्त्याला कडे कथा चालू आहे इथे जावं जरा घंटाभर म्हटलं तर ती कशी म्हणते नकट्या नाकाची, राहू दे उद्या जायला येईल. बयो अगं घंट्याचा भरोसा नाही. हा, आताच होतं ना आताच कुठं गेलं. म्हणून या शेजारणीनं काय बया माझं चांगलं केलं नाही. होय, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया.
काय केलं?
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया बया, मला पंढरीला नेलं ग बया.
पंढरीला नेलं बया, मला पंढरीला नेलं बया, मला पंढरीला नेलं बया.
या शेजारणीनं, या शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं बया, मला पंढरीला नेलं बया, मला पंढरीला नेलं बया.
पंढरीची वाट लई बाई द्वाड, आणि चालून चालून पायाला आले की फोड. येतेत का? कोण कोण गेलं आषाढी वारीला? वर यात करा बरं. एक बी नाही का जायला? चला आता माझ्या संग. वारीला आल्याच कसं राहते किंवा सप्ताहामध्ये आल्याच कसं राहते. महाराज किती ओरडले, सगळ्यांनी टाळी वाजवा, पण असेच हात होते. होते का नाही आत्या? आत्या हा, सगळ्यांनी ज्याला हात असतील त्यांनी, ज्याला हात नाही त्यांनी अजिबात टाळी वाजवू नका.
आले का?
सगळ्यांनी भजन करायचे, महिला मंडळ, पुरुष मंडळ. होय ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पाठीमागून आवाजच आला नाही, पाठीमागचा अजिबात आवाज आला नाही, फक्त तुम्हीच म्हणायचं, कुणीच वाजू नका. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. त्याच्यामुळे दाजी पुढे येऊन बसा म्हटलं होतं, आहे का नाही? महाग टाळी वाजवली काय नाही वाजवली काय, झोप काढली एखादी निघाली आपलं, आहे का नाही? असं नसते. परमार्थ म्हणजे काय साधा नाही. हा चंद्रभागेच गढूळ पाणी नाही पेले म्या अमंगलवाणी. मायबाप, चंद्रभागेचं पाणी गढूळ आहे, आपलं मन गढूळ आहे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मायबाप, जर मनच निर्माण असेल तर पाणी काय आपल्याला गढूळच वाटणार की. म्हणून जनाबाई काय म्हणते, जनी म्हणे आयशा बाया कैशा जन्माला आल्यात पण भजन न करताच गेल्यात. म्हणून जनाबाई म्हणते, जनी म्हणे आयशा बाया नामा बिना गेल्या की बाया. म्हणून या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया. या शेजारीनं बरं नाही केलं ग बया.